गुरुवारी बदलापुरात झालेल्या मुसळधार पावसामुळे बदलापूरच्या हेंद्रेपाडा परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. सखल भागात इमारतीखाली असलेल्या दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे दुकानदारांचं प्रचंड नुकसान झालंय. गुरुवारी मुसळधार पावसात उल्हास नदीनं धोकादायक पातळी ओलांडली होती. त्यामुळे या संपूर्ण पुराचं पाणी हेंद्रेपाडा परिसरात आलं होतं. अनेक इमारती या सखल भागात असल्यामुळे या पुराच्या पाण्याचा फटका बसला. त्यात काही दुकानदारांना या पुराच्या पाण्यामुळे नुकसान सहन करावं लागलंय. इमारतीच्या तळघरावरच दुकान असल्यामुळे पुराचं पाणी शिरून दुकानदारांचे सामान भिजले. हेंद्रेपाडा परिसरातील दुकानदारांनी आपल्या झालेल्या नुकसानाची शासनाने दखल घ्यावी एवढी माफक अपेक्षा व्यक्त केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.